फोटो काढण्यासाठी हातात दिला साप आणि मित्राने वाढदिवसादिवशीच केला मित्राचा घात. या प्रकरणानंतर आरिफ खान आणि धीरज पंडितकर हे दोघेही फरार झाले आहेत. सध्या पोलिसांकडून या दोघांचा तपास सुरू आहे. विषारी सापांना पकडून जंगलात सोडून देत त्यांना जीवदान देणारे म्हणून सर्पमित्रांना ओळखले जाते. मात्र चिखलीत एका सर्पमित्राने आपल्याच मित्राच्या हाती विषारी साप देत वाढदिवसाला त्याचा बळी घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी दोघांवर चिखली पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील चिखली परिसरात एक धक्कादायक घटना घडली. चिखलीमधील गजानन नगर येथे राहणारा संतोष जगदाळे व 31 वर्ष याचा वाढदिवस 5 जुलैला होता. वाढदिवसानिमित्ताने कुटुंब नातेवाईकांनी त्याचे पारंपरिक पद्धतीने औक्षण केले. त्यानंतर केक कापत त्याचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. यानंतर गजानन नगर येथील त्याचे दोन मित्र वाढदिवस साजरा करण्यासाठी आले होते. त्यावेळी संतोषचा वाढदिवस साजरा करायचा म्हणून या कथित मित्राने संतोषला बाहेर आणले. संतोष जगदाळे याचा वाढदिवस साजरा करत असताना त्याचा एका मित्राने फोटो काढण्याच्या बहाण्याने संतोषच्या हातात विषारी साप देण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्या विषारी सापाने संतोषच्या हाताला दंश केला. यानंतर त्याला रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. मात्र सापाचे विष अंगात भिनल्याने संतोष जगदाळेचा दुर्दैवी अंत झाला. या घटनेमुळे आनंद साजरा करणाऱ्या जगदाळे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या प्रकरणी संतोषच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार सर्पमित्र आरिफ खान, रहीस खान आणि धीरज पंडितकर या दोघांवर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरिफ खान हा सर्पमित्र असून तो नेहमी विविध प्रकारचे साप सोबत बाळगतो असे बोललं जातंय. पण या प्रकरणानंतर आरिफ खान आणि धीरज पंडितकर दोघेही फरार झाले आहेत. सध्या पोलिसांकडून या दोघांचाही तपास सुरू आहे.